AAWAJ SATYACHA NEWS LIVE digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. शेंबाळ पिंपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गट शिक्षण अधिकाऱ्यांचा सावळा गोंधळ. pusad तालुक्यातील शेंबाळ पिंपरी इथं शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ दिसून येतोय. विद्यार्थ्यांची संख्या दोनशे आठ, शिक्षकांची संख्या सहा असून एक शिक्षक सतत गैरहजर असल्यामुळे मुख्याध्यापक यांना प्रश्न विचारले असता त्यांची बदली डेप्युटेशनवर देण्यात आली आहे, असं शाळेच्या मुख्याध्यापक यांनी सांगितलंय. गट शिक्षण अधिकारी व केंद्रप्रमुख कायद्याची पायमल्ली करून पदाचा गैरवापर करून अनेक डेप्युटेशन करण्यात आलेत. शेंबाळ पिंपरी येथील एकच प्रकरण नसून तालुक्यात अनेक डेप्युटेशनचे प्रकार चुकीच्या मार्गाने झालेले आहेत. गट शिक्षण अधिकाऱ्यांना कोणताही डेप्युटेशन बदलीचा अधिकार नसून पदाचा गैरवापर करताना दिसून येत आहेत. असे अनेक प्रकार आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या हाती आली आहे. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करते याकडे सर्वांच्या लक्ष लागलंय.
आपण आलेलो आहोत शेंबाळ पिंपरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे आणि आपण सरची दोन मिनटं प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
रणमले.
रणमले.
हो.
आणि पालक हे विद्यार्थी किती आहे इथे शाळेमध्ये?
दोनशे आठ.
दोनशे दोनशे आठ.
दोनशे आठ.
शिक्षक किती आहे सर?
एकूण सात आहेत. आज दोघंजणं सुट्टीवर आहेत आणि एक डेप्युटेशनवर आहे.
बरं बरं. म्हणजे कोण कोण शिक्षक डेप्युटेशन?
डेप्युटेशनवर एकच आहेत.
एक कोण आहे?
म्हणजे आहेत एक डेप्युटेशनवर आणि दोघंजणं ते किरकोळ रजेवर आहेत.
नाही, डेप्युटेशनवाल्याचं नाव काय?
भरणे सर आहे.
त्यांची कुठं बदली झाली का?
नाही, काय ते हे डेप्युटेशन आहे म्हणून समजा ते सांगितलं त्यांनी.
आणि तुमच्याकडे त्याचे काही कागदपत्र आहे का, पुरावे?
मी नाही, ऑफिसला कळवले तसं.
नाही, ऑफिसला नाही, लेखी स्वरूपात तुमच्याकडे काही कागदपत्र आहेत का?
माझ्याकडं तसं का त्याचा पहिला हे आदेश आहे, नंतरचा नाही आदेश.
शिक्षकाचा अर्ज आहे
नाही.
आणि तुम्ही शिक्षण विभागाला कळवलं नाही का
कळवलं.
लेखीमध्ये?
हो.